सुधा, ऐकलंस का? आज संध्याकाळी नंदिनीला सांग घरी लवकर यायला. आणि तिला नीट तयार कर. ऑफिसला निघता निघता दरवाजातूनच प्रकाशरावांनी आपल्या पत्नीला आवाज देत सांगितलं. सुधाताई म्हणाल्या, हो, सांगते तिला. तेव्हा प्रकाशराव पुन्हा म्हणाले, आणि हो, तिला सांग कोथिंबीरवडी बनवायला. ती फार छान करते ती. हो हो, काळजी करू नका. सगळं सांगते मी. अजून काही? सुधाताई हलकसं हसत म्हणाल्या. प्रकाशराव हसत म्हणाले, अजून काही नाही. सगळी तयारी करून तूही वेळेत तयार हो. संध्याकाळी 5पर्यंत पाहुणे येतील. एवढं म्हणून ते ऑफिसला निघून गेले. आज त्यांच्या एकुलत्या एक नंदिनीला पाहुणे पाहायला येणार होते. म्हणूनच प्रकाशराव थोडेसे चिंतेत होते. त्यांना वाटत होतं सगळं सुरळीत पार पडावं. प्रकाशराव आणि सुधाताई दोघंही नोकरी करणारे. त्यामुळे घरात कसलीच कमतरता नव्हती. सुखवस्तू आणि सुसंस्कृत कुटुंब. आज पाहुण्यांच्या स्वागतासाठी सुधाताईंनी ऑफिसची रजा घेतली होती. त्यांनी नंदिनीला सकाळीच फोन करून सांगितलं होतं, लवकर ये घरी. सुधाताई सकाळपासूनच कामाला लागल्या होत्या. त्यांनी संपूर्ण घर अगदी काचेप्रमाणे लखलखीत केलं आणि नाश्त्याची तयारीही पूर्ण केली. दुसरीकडे आपल्या आई-वडिलांची आज्ञाकारी मुलगी नंदिनी संध्याकाळच्या आधीच घरी आली. डॉक्टर असूनही ती फारच कौटुंबिक स्वभावाची होती. घरी येताच आईच्या मदतीला लागली. दोघींनी मिळून नाश्ता, कोथिंबीर वडी तयार केली. स्वयंपाकघरातलं उरलेलं काम पूर्ण करून माय-लेकी तयार व्हायला त्यांच्या खोलीत गेल्या. जेव्हा नंदिनी तयार होऊन बाहेर आली तेव्हा तिचं साधं सोज्वळ रूप पाहून प्रकाशराव आणि सुधाताई दोघंही आनंदित झाले. प्रकाशराव पुढे आले आणि तिच्या डोक्यावरून मायेने हात फिरवला. सुधाताई लगेच नजर काढत म्हणाल्या, आपल्या मुलीला कुणाची वाईट नजर लागू नये. तेवढ्यात दरवाजाची बेल वाजली. प्रकाशरावांनी पुढे जाऊन दरवाजा उघडला. मुलाकडचे पाहुणे आले होते. या साहेब, आत या, म्हणत त्यांनी पाहुण्यांना आत नेलं. दोन्हीही बाजूंनी औपचारिक ओळखी झाल्या. तेवढ्यात नंदिनी चहा घेऊन आली. पण मुलाचे वडील अनिलराव म्हणाले, बेटा, चहाची गरज नाही. थोडा वेळ आमच्याजवळ बस. नंदिनी डोळे खाली झुकवून आईजवळ येऊन बसली. अनिलराव विचारू लागले, बेटा, तू काय करतेस? नंदिनी उत्तरली, मी सिटी हॉस्पिटलमध्ये डॉक्टर आहे. दरम्यान मुलाची आई उषाताईंनी हॉलवर नजर फिरवली. भिंतीवरचं एक मोठं चित्र पाहून त्यांनी विचारलं, हे पेंटिंग नंदिनीचं आहे का? सुधाताई अभिमानाने म्हणाल्या, हो, हे नंदिनीचंच. तिला पेंटिंगची खूप आवड आहे. एवढ्यात मुलगा गिरीशने विचारलं, पेंटिंगव्यतिरिक्त अजून कोणते छंद आहेत तुम्हाला? नंदिनी काही उत्तर देणार तोच गिरीशची आई उषाताई बोलल्या, एका डॉक्टरला फाडणं आणि शिवणं या दोन गोष्टींशिवाय दुसऱ्या कशात रस असणार?
तरी कसा? उषाताईंचं हे बोलणं नंदिनीच्या मनाला खोलवर लागलं. तिच्या आई-वडिलांच्या चेहऱ्यावर निराशा स्पष्ट दिसत होती. पण परिस्थिती ओळखून त्यांनी गप्प राहणंच श्रेयस्कर समजलं. नंदिनीनेही स्वतःला सावरत थोड्याशा ताणलेल्या स्वरात उत्तर दिलं, "हो, तुम्ही अगदी बरोबर म्हणालात. माझं प्रोफेशन ही माझी पॅशन आहे. माझं काम हीच माझी प्राथमिकता आहे. आयुष्यातल्या इतर सर्व गोष्टी त्यानंतरच येतात." एवढं बोलून ती शांत झाली. वातावरणावर एक वेगळीच छाया पसरली होती. तेवढ्यात प्रकाशराव म्हणाले, "सुधा, नंदिनीला घेऊन जा आणि जरा नाश्त्याचं बघ बरं का." "हो, आम्ही आत्ताच येतो." असं म्हणत सुधाताई नंदिनीला घेऊन स्वयंपाकघरात गेल्या. प्रकाशरावांनी गिरीशकडे पाहिलं. "बेटा, पुढे काय करायचं ठरवलं आहेस?" गिरीश म्हणाला, "मी बाबांचा बिझनेस पुढे नेणार आहे आणि तो खूप मोठा करणार आहे." "वा, ही तर फारच छान गोष्ट आहे बेटा." प्रकाशराव म्हणाले. तेवढ्यात सुधाताई नंदिनीबरोबर नाश्त्याचा ट्रे घेऊन परत आल्या. सर्वांना नाश्ता दिल्यानंतर सुधाताईंनी सांगितलं, "सगळा नाश्ता घरीच तयार केलाय." त्यावर लगेच उषाताईंनी टोला हाणला, "हा सगळा नाश्ता नंदिनीनेच केला का?" "सगळं आम्ही दोघींनी मिळून केलं आणि कोथिंबिरी वडी तर खास नंदिनीनेच बनवली आहे. ती फार छान करते." सुधाताईंनी हसून उत्तर दिलं. अनिलराव हसत म्हणाले, "वा, म्हणजे नंदिनी एक चांगली डॉक्टर तर आहेच, पण स्वयंपाकातही पारंगत आहे." इतकं बोलून त्यांनी एक वडी घेतली आणि तिचं भरभरून कौतुक केलं. गिरीशही म्हणाला, "अरे वा, वडी तर अफलातून लागते." पण त्या सगळ्या कौतुकातही उषाताई मात्र गप्प होत्या. एकदम शांत. सगळेच त्यांच्या या वागणुकीकडे पाहून संभ्रमात पडले. कोणालाच कळत नव्हतं की यामागचं कारण नेमकं काय? जर त्यांना नंदिनी डॉक्टर आहे ही गोष्ट मान्य नव्हती, तर मग त्या तिला पाहायला आल्याच का? नंदिनी आणि तिच्या आई-वडिलांच्या मनात विचारांचं वादळ उसळलं होतं. तेवढ्यात उषाताईंचा आवाज पुन्हा एकदा घरात गुंजला, "नंदिनी बेटा, तू नेहमी जीन्स टॉपच घालतेस का?" त्यांच्या या अप्रत्यक्ष टीकेने क्षणभर घरात शांतता पसरली. प्रकाशराव आणि सुधाताईही स्तब्ध झाले. पण नंदिनीने अत्यंत संयमानं, स्पष्ट आणि नम्रपणे उत्तर दिलं, "हो आंटी, मला जीन्स टॉप घालणं अधिक सोयीचं वाटतं. तुम्हाला माहीतच आहे. मुंबईसारख्या महानगरात काम करताना आणि माझ्या प्रोफेशनमध्ये जीन्स टॉपमुळे मी सहजतेने काम करू शकते." एवढं बोलून नंदिनी गप्प झाली. तेवढ्यात अनिलराव म्हणाले, "उषा, तू काय बोलतेस गं हे?" उषाताईंनी थोडंसं उडवून लावल्यासारखं उत्तर दिलं, "का?
मी तर एक साधा प्रश्न विचारला, त्यात चूक काय आहे? गिरीशनेही पुढे होऊन शांतपणे सांगितलं, आई, तू पण ना, या गोष्टींना काही अर्थ नसतो आता. पण उषाताई मात्र ठाम होत्या. अर्थ असतो बाळा, खूप मोठा अर्थ असतो. लोक प्रश्न विचारतील, त्यांना उत्तर देणं कठीण होईल. तुला नाही समजणार या गोष्टी. एवढंच बोलून उषाताईंनी पुन्हा नंदिनीला विचारलं, तू आज साडी नेसून आली असतीस ना? उषाताईंच्या या प्रश्नाचं उत्तर नंदिनीने अतिशय सौम्यपणे दिलं, हो आंटी, कदाचित तुम्ही तुमच्या दृष्टीने योग्य आहात, पण मला कोणताही बनाव करायचा नव्हता. मी जशी आहे तशीच मला तुम्हा सगळ्यांसमोर यायचं होतं. मी कृत्रिमपणावर किंवा दिखाव्यावर विश्वास ठेवत नाही. असं म्हणत तिने दोन्ही हातांनी नमस्कार केला. तेवढ्यात गिरीश म्हणाला, तुम्ही अगदी योग्य बोललात. एक दिवसाचा बनाव करून समोरच्याला खोटी आशा देण्यात माझाही विश्वास नाही. गिरीशचं वाक्य संपेपर्यंत उषाताई उठून उभ्या राहिल्या आणि म्हणाल्या, दादा, आम्हाला परवानगी द्या. आमचा निर्णय आम्ही 2 दिवसात कळवू. इतकं बोलून ते सर्वजण निघून गेले. इकडे नंदिनी, तिची आई आणि वडील तिघंही अवाक झाले होते. शांतता भंग करत प्रकाशराव म्हणाले, आपली मुलगी तर खरा हिरा आहे आणि हिऱ्याची पारख फक्त जोहरीलाच करता येते. पण त्या लोकांचं दुर्दैव, त्यांनी हिऱ्याला काच समजलं. सुधाताईही म्हणाल्या, होय, तुम्ही अगदी खरं बोलताय. आपली मुलगी म्हणजे आपला अभिमान. असं म्हणत दोघांनी नंदिनीला कवटाळलं. काही दिवसात सर्व काही पूर्ववत झालं. सगळं कुटुंब त्या प्रसंगाला मागे टाकून पुढे पाहू लागलं. एका आठवड्यानंतर नंदिनीसाठी पुन्हा एक स्थळ आलं. गेल्या वेळी मनातल्या जखमा अजूनही ताज्या असल्याने नंदिनी यावेळी अधिक सजग होती. तयार होण्याआधीच तिने आईला विचारलं, आई, मी सलवार सूट घालू का की साडी? तेवढ्यात सुधाताई म्हणाल्या, नाही गं बाळा, त्याची काही गरज नाही. तू आमचीच मुलगी आहेस. जशी आहेस तशीच कुणाला आवडलीस तरच आपण ते स्थळ स्वीकारू, नाहीतर नकोच. ज्याला तुला समजून घ्यायचं आहे तो घेईलच आणि ज्याला नाही समजून घ्यायचं त्याने न घेतलेलंच बरं. दुसऱ्याच्या संकुचित विचारांमुळे तुला स्वतःला बदलायचं कारण नाही आणि ज्यांचं विचारविश्व इतकं मर्यादित आहे ते तुला सुख देऊ शकतील का? अशा घरात आम्ही आमची लेक कधीच पाठवणार नाही. हे ऐकून नंदिनीने आत्मविश्वासाने तिचं नेहमीचं जीन्स आणि टॉप परिधान केलं. सर्वजण पाहुण्यांच्या स्वागतासाठी सज्ज झाले. थोड्या वेळात मुलाकडची मंडळी आली. सर्वांनी एकमेकांशी नम्रपणे ओळख करून घेतली. गप्पा रंगल्या. तेवढ्यात मुलाची आई अनुराधाताई म्हणाल्या, सुधा, आम्हाला तुमची मुलगी खूप आवडली आहे. आमच्याकडून होकार समजा.
जर तुम्हालाही आमचा मुलगा आवडला असेल तर आपण पुढे जाऊया. तेव्हा प्रकाशराव म्हणाले, ही तर आमच्यासाठी भाग्याची गोष्ट ठरेल. आमची मुलगी तुमच्या घराची शोभा बनावी यापेक्षा आनंदाची गोष्ट दुसरी नाही. पण माझं एक सुचवणं आहे. अर्जुन आणि नंदिनीने एकांतात थोडं बोलणं केलं तर त्यांना एकमेकांना समजून घेता येईल. अगदी बरोबर. तुम्ही तर आमच्या मनातली गोष्ट बोलून दाखवली, असं म्हणत अर्जुनची आई अनुराधाताई हसल्या. मग सर्व मोठ्यांच्या संमतीने अर्जुन आणि नंदिनी लॉनमध्ये थोडं फिरायला निघाले. थोडं औपचारिक बोलणं झाल्यानंतर चालता चालता नंदिनीने अचानक विचारलं, तुम्हाला आणि तुमच्या कुटुंबाला माझं असं जीन्स टॉप घालणं खटकत असेल ना? अर्जुन हसून म्हणाला, नंदिनी, माझ्या आई-वडिलांचे विचार माझ्याहूनही पुढारलेले आहेत. त्यांना या गोष्टीचा काहीही फरक पडत नाही. तुम्ही काय घालता यावरून तुमच्या व्यक्तिमत्त्वाचा किंवा चरित्राचा अंदाज लावणं चुकीचं आहे. कपड्यांपेक्षा महत्त्वाचे तुमचे विचार आहेत आणि तेच आम्हा सर्वांसाठी महत्त्वाचं आहे. माझीही एक लहान बहीण आहे. तीसुद्धा वेस्टर्न आउटफिट घालते. मग आम्ही इतर कोणावर बंधन कसं घालू शकतो? तुमच्यात आणि माझ्या बहिणीत काय फरक आहे? लोक असं दुहेरी वागणं का करतात हे मलाही कधी समजलं नाही. लहानपणापासून मी आमच्या घरात मोकळे, समंजस विचारच पाहिले आहेत. हे ऐकून नंदिनी म्हणाली, मी नमन करते तुमच्या आणि तुमच्या कुटुंबाच्या विचारांना. अच्छा, हे सगळं ठीक आहे. पण तुम्हाला माझ्याबद्दल काही जाणून घ्यायचं नाही का? अर्जुनने विचारलं. तेव्हा नंदिनी हसून म्हणाली, नाही. तुम्ही तुमच्या विचारांचं जे उदाहरण आज माझ्यासमोर मांडलं त्यानंतर मला तुमच्याबद्दल काही विचारायचं उरलेलंच नाही. म्हणजे तुमचा होकार आहे, असं म्हणत अर्जुन हसू लागला आणि दोघेही घरात परत आले. त्यांना हसत आलेलं पाहून कोणालाही काही विचारण्याची गरजच भासली नाही. अर्जुनचे वडील वसंतराव म्हणाले, अभिनंदन दादा, आता तोंड गोड करायचं नाही का? तेव्हा सुधाताई पटकन स्वयंपाकघरात जाऊन मिठाई घेऊन आल्या. हसत खेळत आणि आनंदात हे नातं निश्चित झालं आणि एका महिन्यानंतरची लग्नाची तारीखही ठरवण्यात आली. दोन्हीही बाजूंनी लग्नाची तयारी जोमात सुरू झाली. काळ पुढे सरकला आणि अखेर तो दिवस उजाडला, ज्या क्षणाची सगळ्यांना आतुरतेने वाट होती. प्रकाशरावांनी धूमधडाक्यात लग्न करून नंदिनीची पाठवणी केली. नववधू नंदिनी सासरी आली. सर्वच मंडळी आनंदी होती. नंदिनीने घर आणि हॉस्पिटल या दोन्हीही जबाबदाऱ्या खूप चांगल्या प्रकारे पार पाडल्या.
दुसरीकडे गिरीशचे आई-वडील त्यांच्या मुलासाठी एका सोज्वळ, घरगुती स्वभावाच्या आणि सौभाग्य घेऊन येणाऱ्या मुलीच्या शोधात होते. खूप प्रयत्नांनंतर त्यांना एक मुलगी सापडली. सुंदर, लाजरी, सुसंस्कारित, जिचं नाव होतं प्रिया. प्रियाने पदवी पूर्ण केली होती आणि तिचा स्वभावही अत्यंत घरगुती होता. जेव्हा अनिलराव आणि उषाताई तिला पाहायला गेले, तेव्हा प्रिया नम्रपणे डोक्यावर पदर घेत त्यांच्या पाया पडली. उषाताईंना तिचं हे संस्कारी वागणं इतकं भावलं की त्या म्हणाल्या, "सून असावी तर अशीच. माझ्याकडून हे लग्न पक्कं समजा." त्यांना तिच्याबद्दल अधिक काही विचारण्याची गरज वाटलीच नाही. कारण साडी नेसलेली, पदर घेतलेली आणि मोठ्यांच्या पाया पडणारी मुलगी म्हणजे त्यांच्या दृष्टीने आदर्श स्त्रीचं मूर्तिमंत रूप होतं. आता सगळ्यांच्या चेहऱ्यावर समाधानाचं हास्य उमटलं. विशेषतः उषाताई तर आनंदाने हरखून गेल्या होत्या. कारण त्यांना शेवटी त्यांच्या साडी नेसणाऱ्या सुनेचा शोध लागला होता. आणि मग काय, लगेचच गिरीश आणि प्रियाचा साखरपुडा झाला. काही दिवसांतच गिरीश आणि प्रिया एका सुंदर बंधनात अडकले गेले. उषाताईंचे पाय जमिनीवर नव्हते. त्यांनी सगळ्यांना सांगत फिरायला सुरुवात केली, "माझ्या सुनेत संस्कार इतके दाट भरलेले आहेत की सूनमुख पाहणाऱ्या सर्व बायकाही तिचं कौतुक करताना थकत नाहीत." लग्नाला 4 दिवस उलटले होते की मुलगा आणि सून हनीमूनसाठी निघून गेले. जवळपास 10 दिवसांनी परत आले तेव्हा उषाताई म्हणाल्या, "प्रिया बाळा, आज नाश्त्यासाठी कोथिंबीर वडी बनव. गिरीशला खूप आवडते." प्रिया उत्तरली, "मला तर कोथिंबीर वडी बनवायला येतच नाही." हे ऐकताच उषाताई तिच्या तोंडाकडे थोडं थक्क होत बघत राहिल्या. त्यांना काही कळत नव्हतं की या बोलण्यावर काय प्रतिक्रिया द्यावी. त्यांनी गप्प राहणंच योग्य समजलं आणि विचार करू लागल्या, कदाचित ती दुसऱ्या कामात पारंगत असेल. सर्वच कामं सर्वांना येणं गरजेचं नाही. पण हळूहळू प्रियाचे रंग सगळ्यांसमोर येऊ लागले. तिला घरातलं कोणतंच काम व्यवस्थित जमत नव्हतं. उषाताई तिला शिकवण्याचा प्रयत्न करत होत्या, पण तिला शिकायचं नव्हतं. तिला घरकामात कोणताही रस नव्हता. तिला तर नटून-थटून फिरायला, मैत्रिणींसोबत किट्टी पार्टीला जाण्याचं हवं होतं. हे सगळं पाहून उषाताईंना आपली चूक कळू लागली की साडी नेसणाऱ्या सुनेच्या या स्वप्नात त्यांनी किती मोठी चूक केली आहे. पण आता काय करता येणार? फक्त पश्चात्तापाशिवाय त्यांच्याकडे पर्याय नव्हता. उषाताईंच्या सगळ्या मैत्रिणी त्यांच्या घरी आल्या तेव्हा उषाताई सर्वांच्या समोर प्रियाचं कौतुक करू लागल्या.
माझी सूनबाई तर अप्सरा आहे, अगदी खरी अप्सरा. आजकालच्या मुली तर फक्त जीन्स टॉप घालून फिरतात, पण माझी प्रिया अजूनही साडी नेसते आणि डोक्यावर पदरही घेते. असं म्हणत त्यांनी प्रियाला हाक दिली, प्रिया बाळा, माझ्या मैत्रिणी आल्या आहेत. त्यांच्यासाठी ज्यूस आणून दे. पण समोरून काहीच उत्तर मिळालं नाही. उषाताई उठणार होत्या तेव्हा साडी नेसून, डोक्यावर पदर घेऊन नटूनथटून प्रिया हॉलमध्ये आली. बाहेर येताच तिने उषाताईंच्या सगळ्या मैत्रिणींच्या पाया पडली. हे पाहून उषाताईंच्या मैत्रिणींनी तिला कौतुकाने भरलेल्या नजरेने पाहिलं. उषा, तू तर खूप नशीबवान आहेस. तुला हिऱ्यासारखी सून मिळाली. एक तुझी आणि दुसरी म्हणजे माझ्या सुनेला बघ. ना बांगड्या घालते, ना पैंजण, ना कपाळाला टिकली. फक्त दिवसभर लहान कपडे घालून इंग्रजीमध्ये किटकिट करत असते. हे ऐकून सर्व मैत्रिणी हसल्या. तेव्हा उषाताई प्रियाला म्हणाल्या, प्रिया बाळा, मी तुला ज्यूस आणायला बोलावलं होतं. प्रिया उषाताईंकडे वळून म्हणाली, आई, तुम्ही मला बोलावलं म्हणून मी बाहेर आलेली नाही. आज माझी किट्टी पार्टी आहे. उशीर होत आहे म्हणून मला जायचं आहे. रात्रीचं जेवण बाहेरच करणार आहे. एवढं म्हणत ती तिथून निघून गेली. आता तर उषाताईंनी लाजून आपली नजर खाली केली. ज्या मैत्रिणी आधी तिचं कौतुक करत थकत नव्हत्या, आता त्याच आपापसात कुजबुजू लागल्या. बघितलंस का, कशी झटक्यानं निघून गेली. अगं, हिच्यापेक्षा तर माझी सून कितीतरी पटीने चांगली आहे. माझी सून साडी नेसत नाही, पण अशा वागणुकीचं तिला भान तरी असतं. त्यापैकी एकीने डोळे वटारत म्हटलं. उषाताईंचं मन रडवेलसं झालं होतं. पण सर्वांसमोर डोळ्यात पाणी आणणंही त्यांना झेपत नव्हतं. स्वतःला कसंबसं सावरत त्या म्हणाल्या, तुम्ही बसा, मी सगळ्यांसाठी ज्यूस घेऊन येते. तेव्हा सगळ्या मैत्रिणी म्हणाल्या, तू राहू दे, तू कशाला त्रास करून घेतेस आणि तसंही आता आम्हाला निघायचंच आहे. असं म्हणून त्या सर्व मैत्रिणींनी उषाताईंची केवळ औपचारिक परवानगी घेतली आणि तिथून निघून गेल्या. उषाताई गप्प बसल्या. डोक्याला हात लावून त्या विचारांच्या तळ्यात बुडाल्यासारख्या होत्या. तेवढ्यात त्यांचा फोन वाजला. स्क्रीनकडे पाहिलं आणि एक क्षण त्यांच्या ओठावर हास्य फुललं. त्यांनी फोन उचलला. समोरून आवाज आला, कशी आहेस? काय चाललंय? कधी विचारपूस करत नाहीस. तुला आमची आठवण तरी येते ना? अगं, तू थांबतेस की फक्त बोलतच राहणार आहेस? तू कुठून बोलतेस आणि आज अचानक तुला माझी आठवण कशी झाली? उषाताईंनी ओळखीच्या गोड स्वरात विचारलं. अनुराधाताई म्हणाल्या, आम्ही तुझ्याच शहरात राहायला आलो आहोत. माझ्या नवऱ्याची बदली इथेच झाली आहे. अगं, ही तर फारच छान बातमी आहे. उषाताईंनी आनंदाने म्हटलं. मग आता तू सांग, केव्हा भेटायला येणार आहेस? मी तुझी खूप आतुरतेने वाट पाहते. तू अर्जुनच्या लग्नालाही नाही आलीस. अनुराधाताईंनी थोडं रागवून पण प्रेमाने विचारलं.
हो गं, थोडं काम आलं होतं, त्यामुळे येणं शक्य झालं नाही. पण आता उद्याच मी तुला भेटायला येते. असं म्हणून उषाताईंनी फोन ठेवला. दुसऱ्या दिवशी सकाळी उषाताई आपल्या बालमैत्रिणीला भेटण्यासाठी फारच उत्साहित होत्या. सगळी कामं आवरून त्या पटापट तयार झाल्या आणि अनुराधाताईंच्या घरी पोहोचल्या. अनुराधाताईंनी दरवाजा उघडला आणि दोघी मैत्रिणी एकमेकींच्या गळ्यात पडून मन भरून आलं, मन मोकळं करत रडू लागल्या. कमीत कमी 15 वर्षांनी त्या भेटत होत्या. लहानपणी त्या एकमेकींशिवाय जेवणही करत नव्हत्या. पण आता आयुष्यातल्या जबाबदाऱ्या आणि अंतरामुळे त्या एकमेकींपासून दूर झाल्या होत्या. आजच्या त्या भेटीने दोघींच्याही डोळ्यात आनंदाश्रू उभे राहिले होते. काही क्षण त्या एकमेकींच्या मिठीत गढून राहिल्या. थोडं सावरून अनुराधाताईंनी हसत म्हटलं, चल आत जाऊया, खूप बोलायचंय. असं म्हणत त्या उषाताईंना आत घेऊन गेल्या. दोघीही गप्पांमध्ये गुंग होत्या. तेवढ्यात एक हलकीशी दस्तक झाली आणि खोलीचा दरवाजा उघडला. उषाताईंची मुलगी कॉलेजमधून घरी आली होती. ती हसतच म्हणाली, आई, तू कालपासून काकूंची एवढी आतुरतेने वाट पाहते आहेस, मग मला पण. हो गं बाळा, का नाही? अनुराधाताईंनी हसून म्हटलं. मग अनुराधाताई उषाताईंकडे वळून म्हणाल्या, ही माझी लाडकी मुलगी अनुजा आहे. आम्ही तिला प्रेमाने अनु म्हणतो. आणि अनु, ही आहे तुझी उषा काकू. तू वहिनींना सांग काकूंसाठी सरबत घेऊन यायला. हो आई. असं म्हणत अनु वळणारच होती, तेवढ्यात अनुराधाताईंची सून नंदिनी खोलीत आली. नमस्कार काकू. असं म्हणत तिने उषाताईंना अभिवादन केलं आणि पुढे बोलली, काकू, इतकी गरमी आहे, थंडगार सरबत घ्या. उषाताईंनी सरबताचा ग्लास उचलण्यासाठी वर नजर टाकली तेव्हा त्या आश्चर्यचकित होऊन थांबल्या. नंदिनीने सरबत दिल्यावर लगेचच नाश्त्याची तयारी करायला ती स्वयंपाकघरात निघून गेली. उषाताईंनी आश्चर्यचकित होऊन अनुराधाताईंना पाहत विचारलं, अनुराधा ही? हो, ही नंदिनीच आहे. माझी सून नंदिनी. अनुराधाताईंनी हसत हसत उत्तर दिलं. हो हो, हीच आमची सून नंदिनी. आमच्या घराचा खरा हिरा. डॉक्टर असूनही तिला एक टक्काही गर्व नाही. गृहकृत्यांमध्ये इतकी निपुण आहे की विचारूच नकोस. घर आणि हॉस्पिटल दोन्ही ठिकाणी ती जबाबदारीने काम करते. मला तर घरात एकही काम करण्याची गरज पडत नाही. सगळं तिच्या हाती आहे. इतकं सगळं एकदम बोलून झाल्यावर अनुराधाताईंनी खोल श्वास घेतला. त्याच वेळी नंदिनी नाश्त्याचा ट्रे घेऊन परत आली. गुलाबजाम, कोथिंबीर वडी, वेगवेगळे सँडविच एवढं सगळं पाहून उषाताई चकित झाल्या. त्या काही बोलायच्या आधीच अनुराधाताईंचा अभिमानाने भरलेला आवाज ऐकू आला, हे सगळं आमच्या नंदिनीने स्वतःच्या हाताने बनवलंय. अप्रतिम स्वयंपाक करते ही आमची लाडकी सूनबाई.
नाश्ता ठेवून नंदिनी पुन्हा आत गेली. उषाताई अजूनही शब्दशः स्तब्ध होत्या. अनुराधाताईंनी विचारले, "काय मग, कशी वाटली माझी सून?" उषाताईंच्या डोळ्यांत पाणी तरळलं आणि त्या म्हणाल्या, "खरंच अनुराधा, तुझी सून म्हणजे एकदम हिराच आहे. पण मी तर त्या हिऱ्याला काच समजून नाकारलं होतं. पण तुझ्या डोळ्यांनी त्याचं खरं मोल ओळखलं." त्यांच्या डोळ्यांतून अश्रू ओघळू लागले. प्रसंग ओळखत अनुराधाताईंनी लगेच बोल बदलला, "अगं, आता गेल्या गोष्टी विसरून टाक. नाश्ता कर. जुन्या आठवणींनी फक्त दुःखच वाढतं." "हो अनुराधा, तू बरोबर आहेस. जुनं विसरल्यावरच सगळ्यांचं भलं आहे. माझ्या जुनाट विचारांचीच शिक्षा मला झाली." असं म्हणत उषाताईंचे डोळे पुन्हा भरून आले. मग त्या दोघी मैत्रिणी नाश्ता करत करत मनमोकळ्या गप्पा मारू लागल्या. मनातलं सगळं व्यक्त केलं आणि दोघींचं मन हलकं झालं. सायंकाळ होताच उषाताईंनी निघायची परवानगी मागितली. "अनुराधा, आता मी निघते. खूप उशीर झाला. आता आपलं येणं-जाणं सुरूच राहील. पण तू सांग, तू कधी माझ्याकडे येणार आहेस?" अनुराधाताईंनी हसत उत्तर दिलं, "मन अजूनही भरलेलं नाही गं. पण आता सायंकाळ झाली म्हणून तुला थांबवता येत नाही. लवकरच येण्याचा प्रयत्न करेन." इतकं म्हणत अनुराधाताईंनी नंदिनीच्या हाताने तयार केलेली एक सुंदर चित्रकला उषाताईंना दिली. "उषा, ही पेंटिंग आमच्या नंदिनीने स्वतःच्या हाताने रंगवली आहे." पेंटिंग हातात घेताच उषाताईंच्या डोळ्यांतून अश्रू वाहू लागले. आज घराकडे जाताना उषाताईंच्या मनात एकच विचार घोळत होता, फक्त कपड्यांवरून मी किती मोठा निर्णय घेतला आणि सगळं गमावलं. कपडे तर फक्त बाह्य रूप असतं, त्यातले गुण लपवले जातात. जी स्त्री आपल्या पदराखाली संपूर्ण घर सांभाळते, तीच खरी सोनं असते. मग ती साडी नेसते की जीन्स, काय फरक पडतो? मला हे कधीच कळलं नाही. दिसण्यावर जाऊ नकोस, हे आता मात्र समजलं सखी. असं म्हणत उषाताई पश्चातापाच्या आगीत होरपळत होत्या. मित्रांनो, कथा आवडली असेल तर कथेला लाईक, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. मित्रांनो, कथा ऐकल्याबद्दल आणि वाचल्याबद्दल धन्यवाद.